शक्तीपीठ महामार्गाविरोधात बारा ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात येणार आहे, अशी माहिती शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीचे निमंत्रक गिरीश फोंडे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. हा महामार्ग रद्द होईपर्यंत समितीचा संघर्ष कायम राहणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
राज्य शासनाच्या वतीनं वर्धा ते पत्रादेवी असा शक्तीपीठ महामार्ग बनवण्याचं नियोजन आहे. राज्यातील साडेतीन शक्तीपीठासह अन्य प्रमुख देवस्थानं जोडण्यासाठी हा महामार्ग तयार केला जात असल्याचं सांगितलं जात आहे. Kolhapur, सांगलीसह बारा जिल्ह्यातून शक्तीपीठ महामार्ग जाणार आहे. मात्र त्यामुळं शेकडो एकर शेती उद्ध्वस्त होणार आहे. परिणामी शेतकऱ्यांमध्ये महामार्गाच्या विरोधात मोठा असंतोष आहे. या असंतोषाची दखल घेत शासनानं महामार्गासाठी जमीन संपादनाची प्रक्रिया थांबवली आहे. तरीही शक्तीपीठ महामार्गाचा धोका कायम आहेच, असं विरोधी संघर्ष समितीचे निमंत्रक गिरीश फोंडे यांनी स्पष्ट केलं. हा महामार्ग कायमस्वरूपी रद्द व्हावा या मागणीसाठी बारा ऑगस्ट रोजी Kolhapur आत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केलं जाईल. त्यापुढील टप्पा म्हणून बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं तुळजापूरमध्ये साखळी उपोषण होईल. शक्तीपीठ महामार्ग पूर्ण रद्द होत नाही तोपर्यंत विविध प्रकारची आंदोलनं होतील असं सांगण्यात आलं. पत्रकार परिषदेला प्रकाश पाटील, शिवाजीराव मगदूम, सम्राट मोरे, के बी पाटील, शिवाजीराव कांबळे, आनंदराव पाटील उपस्थित होते.